श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण स्वामीची जर भक्तिभावाने पूजा अर्चा केली तर देव, आपण ज्याची पूजा करतो तो देव नक्कीच प्रसन्न होतो. अशी एक खूपच छान मोटिवेशन स्टोरी आहे. चला तर आपण ऐकूया. तर काय होतं, एक धनिक असतो, श्रीमंत शेठ. आपल्या अडचणीतून मुक्त होण्यासाठी तो दररोज मंदिरात जात असे आणि सोन्याच्या ताटात पूजेची सामग्री ईश्वराला समर्पित करत असे. ईश्वर प्रसन्न होईल ही आशेने तो असे दीर्घकाळ खूप दिवसापासून करत होता. मात्र तसे काही झाले नाही. एके दिवशी त्याला मंदिरात एक खराब जीर्ण कपड्यामध्ये एक व्यक्ती दिसली. ती ईश्वराला म्हणत होती की ईश्वरा, तुझे लाख लाख आभार, मी तुझ्या कृपेने खूप सुखी झोपत आहे, माझा कोणी शत्रू नाही, मला कसला त्रास नाही, आजारपण नाही, मी खूप सुखी आहे, माझ्यावर तू अशी सदैव कृपा असू दे. घरी आल्यावर शेठला त्या व्यक्तीची गोष्ट आठवत होती की ईश्वराला मी देवाला दररोज सोन्याच्या ताटात सामुग्री, फुले, फळे अर्पण करत होतो, तरीही मी इतका दुःखी का? असा तो गोष्ट ही सर्व आठवत होता. ईश्वराला दररोज बहुमूल्य उपहार अर्पण करून माझे कष्ट कमी होत नव्हते. मग तो गरीब ईश्वराला काहीच देत नव्हता, एक फूलसुद्धा वाहत नव्हता, तरी तो इतका सुखी कसा? बराच विचार करून शेठ आपल्या दुःखाचे आणि गरीब माणसाच्या सुखाचे कारण शोधत राहिला, तरी त्याला ते शोधता आले नाही. शेवटी तो एका संताकडे गेला. संतांना सांगितलं की मी इतकं देवाचं करतो, देवाला इतके दान देतो, सोन्याच्या ताटात वस्तू अर्पण करतो, फुले देतो, फळे देतो, तरीही मी इतका दुःखी काय? तर संत म्हणतो की शेठजी, हे बघा, आपण ज्याप्रमाणे सामान्य माणसाला प्रसन्न करतो त्याप्रमाणे देवाला सुद्धा प्रसन्न करायचं आहे बघत असतो. मात्र गरीब माणसाने आपल्या हृदयात ईश्वराला साठवून ठेवले. तो ईश्वराकडे काही अपेक्षा घेऊन जात नाही. तो निरपेक्ष भावनेने देवाचे आभार मानतो, पाया पडतो. ज्या दिवशी आपल्याला ईश्वराबाबतचा भाव बदलेल त्या दिवशी ईश्वराचे तुम्हाला दर्शन होईल आणि सुखसुद्धा लाभेल. तर तात्पर्य काय आहे ह्या गोष्टीतून की ईश्वराशी सदैव निस्वार्थी भक्तिभावाने पूजा अर्चा केली पाहिजे. कोणताही स्वार्थ न ठेवता पूजा केली पाहिजे. आपण एक साधे झाडाचे एक फूल तोडून वाहिले, पण ते शुद्ध भावनेने, शुद्ध अंतःकरणाने आणि भक्तीने वाहिले तरीही देव प्रसन्न होतो आणि आपल्याला सुख आणि मनशांती लागती. फक्त निस्वार्थ भक्तिभाव देवाला पुरेसा असतो. श्री स्वामी समर्थ.